नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही मला नेहमीच विचारत असतात की मी माझं घर कस कशाप्रकारे स्वच्छ ठेवते, कशाप्रकारे कमी वेळात मॅनेज करते घरातील कामं, ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपली रोजची सगळ्यांची गृहिणींची कामं समानच असतात, थोडाफारच फरक असतो. तरीही पण काहींचं घर नेहमीच स्वच्छ राहत असतं काही सवयींमुळे, आणि काही जण करतात स्वच्छ पण ते तरीही राहत नाही. काही छोट्या मोठ्या सवयींमुळे माझ्या आयुष्यात बदल झाले, घर स्वच्छ राहण्यासाठी मदत झाली, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मागील व्हिडिओमध्ये एका ताईंनी मला सांगितलं होतं की तुम्ही रोज ज्या भाज्या करता त्या दाखवत जा असं. तर मी आज वांग्याची भाजी करणार होती, तर ती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. वांग्याची भाजी करण्यासाठी मी जवळपास पाच लोकांची भाजी केलेली. तर दोन कांदे घेतलेले, एक छोटा कांदा मी असा तव्यावरती भाजून घेतला आणि एक मीडियम साईजचा कांदा गॅस होत्या म्हणजे गॅसवरती फ्लेमवरती ठेवून भाजून घेतलेला आहे या पद्धतीने. नंतर अर्धा वाटी खोबरं घेतलेलं आहे, तेही असं थोडंसं काळपट कलर येईपर्यंत भाजून घेतलेलं आहे, काही गोल्डन आणि काही काळपट. आणि एक चमचा धने घेतलेले आहेत, तेही मी भाजून घेतलेले आहेत. आणि त्यासोबतच थोडा कढीपत्ता, थोडा पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या त्याही मी भाजून घेतलेल्या आहेत. पाव किलो वांगे घेतले आहेत. एका भांड्यामध्ये पाणी टाकले आणि त्यामध्ये थोडे मीठ टाकून मी या प्रकारे वांगे चिरून घेतले आणि ते पाण्यात ठेवलेले की जेणेकरून ते काळे पडणार नाही.
मी कांदा यासाठी भाजून घेतलेला आहे गॅसवरती जरा काळपट, कारण की ना याने ना भाजीला खूप छान चव येते आणि भाजी काळा रस्सा जो म्हणतात ना त्या प्रकारची होते. गावाकडे ना चुलीवर भाजला जातो कांदा, त्यामुळे अजूनच छान फ्लेवर येतो म्हणजे भाजीला आणि कलरही खूप छान येतो.
कढईमध्ये अर्धा पळी तेल टाकले आणि त्यामध्ये ना वांगी मी मीठ लावून वाफायला ठेवलेले आहेत. वांगी वाफतात तोपर्यंत हे सगळं मिश्रण मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घेणार आहे याची. वाटण झाल्यानंतर ना मी प्रत्येक वेळेस ओल्या किंवा कोरड्या कापडाने ना मिक्सर पुसून घेत असते, की म्हणजे मिक्सरला खूप डीप क्लन क्लीन करण्याची गरज पडत नाही. ही छोटीशी सवय खूप वेळ लागत नाही, पण या सवयीमुळे ना मिक्सर नेहमीच चकचकीत आणि स्वच्छ राहतं. वांगे वाफून झालेले आहेत, ते आता मी काढून घेत आहे. पन्नास टक्के वाफलेले आहेत ते.
त्याच कढईमध्ये मी अर्धा चमचा जिरे टाकले आणि जे वाटण वाटून घेतले होते ना ते यामध्ये मी ॲड करत आहे. जर जास्त लोकांची भाजी करायची असेल ना तर या तेलामध्ये आधी आम्ही बाजरीचं पीठ किंवा हरभरा डाळीचं पीठ असेल तर ते चमचाभर घेतो आणि ते चांगलंच असं भाजू देतो आणि त्याला गोल्डन कलर आल्यानंतर मग हे वाटण टाकत असतो. पण कमी लोकं असल्यामुळे मग मी बाजरीचं पीठही वापरलेलं नाही आहे. आवडीनुसार तिखट, हळद आणि धनेपूड अगदी थोडीच टाकलेली आहे आणि थोडा हिंग, कारण की ऑलरेडी धण्यांचा वापर मी केलेला होता. या भाजीमध्ये मी मसाल्याचा वापर केलेला नाही आहे. तुम्ही तुमच्या घरातील कुठलाही मसाल्याचा वापर करू शकतात. वाटणाला तेल सुटल्यावर मी त्यात वांगी टाकली आणि गरम पाणी टाकलेलं आहे घरातल्या मेंबर्सनुसार. ते क शूटिंग करण्याची मी मला विसर पडला कारण की सकाळी खूप घाई होती. तर या प्रकारे वांग्याची वाट्यांची भाजी झालेली आहे. मुलींना टिफिनमध्ये देण्यासाठी मी मेथीची भाजी केलेली. मागील व्हिडिओमध्ये ना माधुरी की मनीषा ताईंनी मला कमेंट केलेली की तुम्ही टिफिन कसे देतात मुलींना ते दाखवा. तर मी वांग्याची भाजी तर मिस्टरांना दिलेली आहे भात, आणि त्यांना फक्त मी मेथीची भाजी, पोळी, सॅलड देत असते. आणि एखादं फ्रूट्स असलं तर उन्नती केळी, पेरू किंवा काही जे न चिरणारे काही फ्रूट्स असतात ना ते ती घेऊन जात असते. मुलींसाठी ना मला खाऊचे डबे करायचे आहेत, कारण की मी याआधी ना काचेच्या बरणीमध्ये भरत होती, पण ते थोडं रिस्की आहे कारण की एक बरणी उन्नतीने ना पाडून टाकलेली, म्हणून मग मी स्टीलच्या डब्यांमध्ये ठेवण्याचा विचार केला. तर मी सगळे डबे ना घासून घेतले आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच दाखवेल की मुलींच्या खाऊच्या डब्यामध्ये मी काय काय भरते, की हेल्दी फूड भरते ठेवते म्हणजे घरामध्ये, की जेणेकरून मुलांना स्कूलमधून आल्यावर ते त्यांच्या हाताने इझिली घेऊ शकतात आणि हेल्दी खाऊ शकतात. कुकर मला ना आतून थोडासा लालसर काळपट पडलेला दिसत होता. तर मी आधी सांगितलेलं आहे, दाखवलेलं आहे तुम्हाला की मी माझी भांडी चकचकीत ठेवण्यासाठी हा फॉर्म्युला नेहमी वापरते. पितांबरीने ना म्हणजे मला माझ्या आईनेच सांगितलेलं, पितांबरीने या पद्धतीने स्टीलची कढई, कुकर किंवा जेही भांडी काळपट पडलेली असतात ना ती घासून घ्यायची, अगदी चकचकीत निघतात आणि इतके छान हा कुकर इतका स्वच्छ चकचकीत झाला तर म्हणजे मलाच खूप छान वाटत होतं. मी नेहमी महिन्यातून एक ते दोन वेळेस तरी म्हणजे बरीच भांडी या पद्धतीने घासून घेत असते. आणि पितांबरीने घासल्यानंतर आपण आपल्याकडे जेही लिक्विड किंवा साबण असेल ना ते लावून परत घासून घ्यायचं आणि स्वच्छ घासून पुसून घ्यायचा की पितांबरीचे अजिबात कुठे डाग राहणार नाही किंवा पावडर लागलेली राहणार नाही, नाहीतर ना काळपट डाग पडून जातात. बऱ्याच दिवसापासून ना गॅलरी मी अशी स्वच्छ म्हणजे नीट केलेलीच नव्हती, जवळपास आठ दहा दिवस झाले असतील. तर आज मला गॅलरी स्वच्छ करून घ्यायची होती. गॅलरी आधी मी झाडून घेतली स्वच्छ, म्हणजे प्रत्येक कानाकोपरा झाडं सरकवून अशा पद्धतीने मी झाडून घेतली. हे प्लांट ना खूप सुंदर आहे, अगदी मी त्याचा एक वेल असा ठेवून दिला होता, किती पसरलेलं आहे, एवढं सुंदर दिसतं ना हे. तुम्हाला मिळालं तर नक्कीच लावा. या स्टँडबद्दल ना मला ना नेहमी विचारलं जातं की मी प्लांट्स ठेवायचे स्टँड कुठून घेतलेले आहेत. निकिता खर्देताईंनी मला विचारलं होतं की प्लांट्ससाठी स्टँड कुठून घेतले, तर प्लांट्सचे स्टँड ना बनवून घेतलेले आहेत लोकलच, म्हणजे गावामध्येच ना जे वेल्डिंगवाले असतात ज्यांच्याकडे या वस्तू बनवल्या जातात लोखंडी, त्यांच्याकडून मी गॅलरीचं माप देऊन मला किती उंची हवी की जेणेकरून साफसफाई करताही यावी गॅलरीमध्ये इझिली, तर त्यांच्याकडून बनवून घेतलेले आहेत मी. चार हजार रुपयात हे स्टँड बनवलेले आहेत. आणि जे दुसरे स्टँड आहेत ना ते सिंगल स्टँड हे मी मिशोवरून घेतलेले, पण याची क्वालिटी अजिबात चांगली नाही आहे. एका कोपऱ्याला म्हणजे ही कुंडी ठेवल्यानंतर ते तुटायला लागलेलं आहे. तर तुम्हाला बनवायचे असतील ना लोकल इथूनच जे वेल्डिंगवाले म्हणजे जे बनवतात ना लोखंडी वस्तू, झुले वगैरे, त्यांच्याकडून बनवून घ्या. ग्रीष्माताईंनी मागेच कमेंट केली होती की मी बांबू प्लांटची कशी काळजी घेते. बांबू प्लांट जेव्हा मी घेतलं ना तर तेव्हा ते दोन वर्ष पाण्यामध्ये ठेवलेलं होतं. मग नंतर पाणी सारखं चेंज करायचं, नंतर जर ते पाणी चेंज केलं नाही ना त्यामध्ये डेंग्यूचे डास होण्याची शक्यता असते, म्हणून मग मी ते मातीत लावून दिलं. ह्या अगदी छोट्याशा कुंडीत लावलं, पण ते खूप छान म्हणजे ग्रो झालेलं आहे. तुम्ही नेहमीच बघतात. आणि येलो पानं पडली तर मी ती कापून घेत असते. नंतर आठवड्यातून तीन वेळेस त्याला पाणी टाकत असते. खूप पाणी नाही टाकत, अगदी अर्धा ग्लास पाणी टाकत असते. पद्मिनी पाटील ताईंनी ना मला या माठाविषयी विचारलं होतं की माठ दाखवा आणि म्हणजे तो कसा आहे, चांगला की नाही त्याबद्दलही माहिती सांगा. माठ चांगला आहे, पण त्याला वरून ना म्हणजे कोटिंग केलेली आहे, पॉलिश आहे. सुरुवातीला ज्यावेळेस मी घेतला त्यावेळेस मला एवढी आयडिया होती की कोट पॉलिश आहे याला तांब्याची, म्हणजे ऑलरेडी तो तांब्याचाच आहे, पण तांब्याच्या भांड्याला आपल्याला सारखं घासावं लागतं ना, तर याला कोटिंग दिलेली त्यांनी की घासावं न लागावं म्हणून. फक्त याला मी आतापर्यंत एकदाच घासलेलं आहे सहा वर्षात. आणि फ त्याला ना पाणी पडलं तर या पद्धतीने मी कोरड्या कापडाने पुसून घेत असते. फक्त आता थोडं ना त्याला तुम्हाला मध्ये मध्ये काळपटपणा दिसत असेल तर ती त्याची पॉलिश निघते, म्हणून मग ते काळपट दिसत आहे.
चांगला आहे, फक्त मग ते त्याचं कोटिंग निघतंय. आणि जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही वरून डिझाईन येते ना तसाही मटका घेऊ शकतात किंवा या प्रकारे घेतला तरी काही हरकत नाही. माठाला ना थोडंसं काळपट पण आला होता त्याच्या मधल्या भागामध्ये, तर मी ना ही घासणी स्पेशली माठासाठी ठेवलेली, तर ती घासून घेत आहे. विचार केला की आता माठ ठेवून देऊ, पण परत पाऊस आता बंद झाला तर त्यामुळे ठेवायचा की नाही ह्या म्हणजे याच्यातही मी कन्फ्यूज आहे. म्हणून म्हटलं धुवून तर घेऊ स्वच्छ, उन्हात एकदा वाळवून घेऊ आणि मग त्यानंतर बघू. मी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडी थोडी म्हणजे स्वच्छता दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण आपली घरातील इतकी कामं असतात ना ती एका व्हिडिओमध्ये येऊच नाही शकणार. पण म्हणजे रोज अगदी छोटी छोटी कामं जरी आपण केली, घरातील स्वच्छता केली ना, तर आपलं घर स्वच्छ राहायला नक्कीच मदत होते. आणि ह्या रोजच्याच छोट्या छोट्या स्वच्छतेमुळे ना कधीतरी आपल्याकडे पसारा जरी पडलेला असेल तरी पण सगळ्या वस्तू स्वच्छ दिसतात ना, तर तो पसाराही दिसून येत नाही. म्हणून ना मग अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात केली आपण तर नक्कीच आपलं घर एकदम स्वच्छ आणि सुंदर कमी वेळामध्ये म्हणजे मॅनेज होतं.
रोजच आपल्याला घराचा कोपरा न कोपरा स्वच्छ करणं शक्य होत नाही. तर बघा बऱ्याचदा ना काही जणांकडे कामाला मावशी असतात, काही जण नाही लावत, त्यांना स्वतःच करायला आवडतं. तर मग ना एकदम रोजच्या कामांसोबतच कोपरा न कोपरा स्वच्छ करणं न शक्य न झाल्यामुळे एखादा कोपरा तरी आपण रोज स्वच्छ करायचा की जेणेकरून आपलं घर छान राहायला मदत होई होते.
हा पियानो ना मला बऱ्याच दिवसापासून स्वच्छ करायचा होता, पण होतच नव्हतं. उद्या करू या या विचारातच राहून जात होता. खूप धूळ होती यावरती, तर तोही मी स्वच्छ करून घेतलेला आहे. त्याखालीच प्रिंटर आहे, तर तेही म्हणजे तिथेही बऱ्यापैकी धूळ बसलेली, तेही मी स्वच्छ करून घेतलं. आणि त्यावरती आता मी रुमाल म्हणजे झाकून दिलेले की जेणेकरून पुढच्या वेळेस म्हणजे एवढी तरी धूळ त्यावरती बसणार नाही.
डेलीला ना मी कुठल्या तरी घरातील एक कोपरा स्वच्छ करण्यासाठी आता ते त्यामध्ये किती धूळ आहे किंवा ऑर्गनाईज करायचं आहे की हे त्यावरती वेळ डिपेंड होतो. पण मी जेणेकरून असे छोटे मोठे कोपरे स्वच्छ करण्यासाठी ना दहा मिनिट किंवा पंधरा मिनिट, जास्तीत जास्त वीस मिनिट देते. म्हणजे वेळेचाही आपल्यासाठी काहीतरी म्हणजे उद्देश असला की एवढ्या वेळात हे काम संपवून टाकायचं, नंतर पुढच्या वेळेसाठी. आणि महत्त्वाचं म्हणजे ना कामं केल्यानंतर आपल्याला आपल्या स्वतःसाठीही वेळ देता यावा, म्हणून मग मी थोडंसं नियोजन करते आणि ती कामं वेळेत झटपट करण्याचा प्रयत्न करते.
आपली रोजची कामं ना वेळेवर होण्यासाठी आणि कमी वेळात होण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक वस्तू जागच्या जागी ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण काय होतं ना, आपण एकटेच सग म्हणजे सगळ्या वस्तू उचलत राहतो, ठेवत राहतो आणि घरातले बाकीचे मेंबरना फक्त काढत राहतात आणि फेकत असतात. तर त्यामुळेही आपल्याला खूप कामं पुरता आणि जास्तीचा थकवा येतो. अमिता पाटील ताईंनी मला मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी रोज म्हणजे ज्या बेडशीट्स आहेत न्यू आणि डेली वापरणाऱ्या त्या कुठे ठेवते आणि उशीचे कवर्स, तर मी कपाटात ठेवते एका भागामध्ये. ह्या न्यू बेडशीट्स आहेत, म्हणजे बऱ्याच वेळेस वापरलेल्या आहेत मी, पण मी त्या कोणी आल्यानंतरच जनरली वापरत असते आणि ह्या डेलीच्या आहेत. तर दोन भागामध्ये मी असं त्यांचं विभाजन केलेलं आहे आणि त्याच्याच खाली एक्झॅक्ट मी उशीचे कवर ठेवलेले आहेत. अगदी साध्या घड्या करून ठेवलेल्या आहे मी बेडशीटच्या उशीच्या कवरच्या, की जेणेकरून इझिली काढता येतील आणि इझिली ठेवता येतील. आपण आपलं कपाट ना छान सुटसुटीत दिसण्यासाठी ऑर्गनायझर्सचा वापर करत असतो, पण त्यांचा काहींचा ना फार वास येतो, म्हणून मग मी आता घेण्याचं टाळते. प्लास्टिकचे मिळाले तर नक्कीच घेणार. आणि टावेल्स मी एक्स्ट्राचे जे असतात ते कुठे ठेवते, डेलीचे मी तुम्ही बघितलंच अनेक व्हिडिओमध्ये. आणि हे कोणी आल्यानंतर लागणारे आहेत, काही एक्स्ट्रा घेऊन ठेवलेले ऑफरमध्ये मिळतात तर तर ते मी हे कपाटाची ट्रॉली आहे ना, तर तिथे मी टावेल्स ठेवलेले आहेत किंवा मला काही साड्या मिळालेल्या आहेत त्याही ठेवल्या आहेत देण्या घेण्यासाठी. तर ज्या वस्तू रेअर लागतात ना त्या मी कपाटाच्या या ट्रॉलीमध्ये ठेवलेल्या आहेत. हे कोणी आल्यावर साडी देण्यासाठी ना मी इकडेच ठेवलेली आहे, प्लास्टिक बॅग्समध्येच पॅक केलेले आहेत की जेणेकरून झटपट म्हणजे शोधाशोध करावी लागणार नाही म्हणून. आज मला ना काच स्वच्छ करायचे होते सगळे, तर मी ना टिश्यू पेपर घेतला आणि त्यावरती थोडं कोलिन मारलं आणि पुसून घेत आहे. तर बऱ्यापैकी ना एक दिवसाआड जरी पुसले, कधी कधी रोजही पुसले जातात हे काच, पण तरीही मुली काहीतरी तेलाचा पावडरचा हात लावत असतात आणि त्यामुळे ते डागाळलेले दिसतात. आपण घरातील कामं तर रोजच करतो आणि ती न संपणारी असतात आणि कधीही संपती नाही, पण त्यासोबत आपण स्वतःची काळजीही घेतली पाहिजे, तेही खूप महत्त्वाचं आहे. कारण आपणच चांगले असू तरच आपण ही सगळी कामं करू शकतो. म्हणून मैत्रिणींनो, तुम्हीही स्वतःला जपा.